नमस्कार, मी कांचन आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते माझ्या Kanchan Afre YouTube चॅनलवर. आज आहे प्रणवीच्या स्कूलमध्ये ओपन हाऊस. तर जस्ट मी आता स्कूलमधून आली आहे आणि प्रणवीला सगळ्यामध्ये छान मार्क्स मिळाले. फक्त 2 पेपरमध्ये तिचा हाफ हाफ मार्क कट झालाय. आणि तुम्हाला आता बॅकग्राऊंडला आवाज येत असेल खूप, तिकडे सगळेजण बसले आहे बच्चा कंपनी. ताई आणि श्री घरी आलेले आहेत. तर मी प्रणवीला आज घरीच ठेवून गेले होते स्कूलमध्ये आणि विश्वम सोबत आला होता माझ्या. तर चला, काय काय होईल आज दिवसभरामध्ये ते तुमच्याशी शेअर करते.
सुबह 9 बजे।
श्रीची चालू आहे आता इथे चुरमा बनवण्याची तयारी. काय झालं, पहिले मी बोलली मी बनवते चपाती, कालच्या चपात्या आहेत थोड्या. मग ताई बोलले मी बनवते, मग श्री बोलली मी बनवते. मी बोलली एक काम करूया आपण ना तिघींच्या नावाच्या चिठ्ठी करूया आणि ज्याचं नाव आहे ते बनवते. म्हणे नाही वहिनी मी बनवते. मग आता झालं इथे सगळं रेडी. मस्त इकडे कोथिंबीर टोमॅटो वगैरे कट करून घेतले आणि राईचा तडका पण देऊन झालाय. लग्नाच्या अगोदर पण बनवायची श्री हा, आणि पावभाजी पण खूप भारी असायची श्रीच्या हातची. हा खरंच. गरम गरम मस्त नाश्ता आमचा रेडी आहे. या तुम्ही पण नाश्ता करायला.
रात 7:45 बजे।
आणि इकडे चालू आहे noodles ची तयारी. आज ताई बनवत आहेत noodles. संध्याकाळी मस्त आमचं सगळं आवरून झालंय आणि हे सॉस लागतात त्यासाठी ते आणले. स्वाद तर सुगंध तर एकदम मस्त येतोय. हे टाकलं तुम्ही सॉस वगैरे सगळं? मग आम्ही बघितलंच नाही. घरी बनवलेले noodles मी तर फर्स्ट टाइम खाणार आहे, ते पण ताईंच्या हातचे. तर कसे बनलेत माहिती नाही, सुगंध तर मस्त येतोय. अशा प्रकारे आमचे मस्त noodles इथे रेडी झाले आहेत. चला बाबा, आज तुमच्यासाठी बनवले ताईंनी. तेवढा एक टोप संपवणार? बापरे, नाही नाही, आम्हाला पण खाऊ द्या. विश्वम पण उठलाय आमचा इकडे. आता pizza खाणार तू?
नाही.
लहान मुलांना बाहेरचं का आवडतो खायला मला कळत नाही. हेच आता मी बोलले असते डाळ भात खातो का विश्वम, बोलला असता नाही. आता बोलली pizza खाणार का, बोलतो हा. आणि आता झोपेतून उठलाय. pizza खाणार? माईकला बघतोय हा का. काय शे, काय शे निन्नी हे का तारी झोप झाली का? मम्मा कुठे? मम्मा रडत होता. अयो माझे लड्डू गोपालला काय झालं? फटाका वाजला, डुम डुम डुम.
करू दे शिवन वेट.
दोन वेगवेगळ्या टाईपचे.
काय शे विश्वाम?
यांचं ब्लॉक करा वहिनी pizza party.
Pizza.
शिवान मामा देईल, तू इथे बस.
हे बेबी कॉर्न आहे.
काय श्रेया?
हो,
pizza कसं कर?
हा मार्गरेटा चीज pizza.
थोडस धर, थोडस थांब, थोडस. मामा बरोबर देतील सगळ्यांना, थांब.
हा बाळा, मी देतोय ना सगळ्यांना.
वाव, किती सुंदर दिसतोय ना.
बाळा.
छान आहे का श्रेया?
हम्म.
श्रेया कसं आहे? एक नंबर आहे ना?
खाताना खायच्या अगोदर ती खूप एक्साइट होते, आता बघ ना. नाही आवडला का तुला?
हा बाळा, काय काय? हा pizza pizza.
खूप आवडलं ना श्रेया? कसं आहे? एकच नंबर ना? चेहरा बघून तर वाटत नाहीये.
हा ना.
ए नरेश, noodles घे ना, थंडी होत.
आलो मी. मला noodles च खायचे.
हा ना.
हा ना,
तुम्ही खाऊन सांगा हो कसं.
हा, मी तेच बघतोय आधी सारखं आहे का.
हा,
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
छान आहे ना?
आधी सारखंच आहे.
तसंच गेलो तिकडे मी.
काय?
तिथेच गेला.
लहानपणीची आठवण आली बाबा.
वा वा. हा.
हम्म.
हा ना.
छान आहे. आम्ही तर मस्त आज pizza party केली, noodles party केली. आणि श्रियाने जर श्रियाचं तर तुम्ही बघितलंच असेल pizza खाताना काय झालं होतं. चला तर आजचा vlog तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया आपण लवकरच एका नवीन vlog सोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा. Bye bye.